हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? तर आज आपण बघतो इथं तिळाची चिक्की. तर त्यासाठी मी इथं बघा कढई ठेवून घेतलेली आहे. आता जेवढे तीळ घेणार तेवढाच गूळ घ्यायचा आहे. तुम्ही इथं चिक्कीचा गूळ वापरा, म्हणजे तुमची चिक्की जी आहे ना अगदी व्यवस्थित अशी तयार होईल. आता इथं बघा एक वाटी मी तीळ घेतलेले आहे, तर एक वाटीच मी गूळ घेतलेला आहे. पण हा मी नॉर्मल जो गूळ असतो पुरणपोळीला वापरतो तोच वापरलेला आहे. आता कढई गरम करून घ्यायची आणि आपल्याला ना हे जे तीळ आहेत ना हे चांगले भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पॉलिशवाले तीळ घेऊ नका. आता हे कसं शहरामध्ये जास्त पॉलिशवालेच तीळ मिळतात, तर बिना पॉलिशवाले जे तीळ असतात ना त्याचा वापर करा. जे काळपट असतात म्हणजे मातकट रंगाचे असतात ते तीळ वापरायचे, ते पौष्टिक तीळ असतात. आता हे पॉलिश केलेले तीळ आहे त्याच्यामुळे एकदम पांढरे शुभ्र आहेत हे. तर याच्यापेक्षा ते तीळ वापरलेले नेहमीच चांगले, पण आता आपल्याकडे ते भेटलेले नाहीत, मला अवेलेबल नव्हते. तुमच्याकडे असतील तर तुम्ही नक्की वापरा. आता हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, तडतडू द्यायचं. तीळ तडतडायला लागले की आपल्याला हे बाजूला काढून घ्यायचं, तोपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजताना जास्त घाई करायची नाही, नाहीतर तीळ जर करपले तर आपली चिक्की कडवट लागू शकते किंवा तीळ पण कडू कडू होऊ शकतात. त्याच्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम ही मंद ठेवूनच हे भाजून घ्यायचे आहेत, घाई न करता हे भाजायचं आहे. हे करताना जरा वेळ लागतो, पण वेळ लागतो तर वस्तूसुद्धा तितकी छान बनते किंवा काय म्हणतो आपण, वेळ जितका वेळ जास्त देणार तितकं जास्त फळ चांगलं मिळणार असं आहे. तर हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम बारीकच ठेवून करायचं आहे, जास्त फास्ट ठेवू नका, नाहीतर तीळ करपले तर चिक्की जी आपण बनवू तिची चव वेगळीच लागेल किंवा व्यवस्थित येणार नाही. तर त्यासाठी आपल्याला ही गोष्ट नोट करायची आहे की हे तीळ जे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. आता पाहू शकता मी असं हात लावून बघते की तीळ म्हणजे गरम झालेत का, कारण बराच वेळ झाला मी भाजत होती पण असे काही उडत वगैरे दिसत नव्हते ना, त्याच्यामुळे मी हात लावून पाहिला की गरम आहेत का, तर हो ते गरम झालेले होते हलके हलके. आता ते कसं लाईट आहे ना त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित असं म्हणजे पांढरं शुभ्र दिसतंय, म्हणजे काय कढईमध्ये आहे की नाही असं वाटतंय, पण तीळ भाजते मी तरी पाहू शकता दिसते, पण त्याचा लाईटचा उजेड पडल्यामुळे ते असं दिसतंय. तर आता हे भाजलेत तर मी बाजूला काढून घेते. हे बघा मी बाजूला ताटात काढून घेतले. आता याच कढईमध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. आता मी इथं गूळ टाकून घेतला आणि एक 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. पण मी म्हणेन या चिक्कीसाठी तुम्ही चिक्कीचा गूळ वापरा, म्हणजे ते जे मिश्रण आहे ते जास्त चिकट होईल. मी इथं थोडंसं एक 2 चमचे पाणी टाकून घेतलं आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. आता हे पाक बनेपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आता हे पण गॅसची फ्लेम कमी ठेवूनच करायचं असतं, फास्ट ठेवून अजिबात करायचं नाही आहे, नाहीतर मग पुन्हा गुळाचा पण तेच प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि हे कसं गॅसची फ्लेम कमी ठेवून व्यवस्थित असं मिक्स करत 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 जायचं आणि जेव्हा पूर्ण मिक्स होईल तेव्हा आपल्याला हे पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये चेक करायचं आहे की व्यवस्थित असा पाक बनला आहे की नाही ते. तर ते पाक कसा चेक करायचा ते पण तुम्हाला सांगते, पण आपण सुरुवातीला आधी याचे सगळे जे काही कण आहेत गुळाचे ते सगळे बारीक करून घ्यायचे, अजिबात कण राहिले नाही पाहिजे. आता पाहू शकता थोडेफार कण दिसत आहेत, तर हे अजिबातच दिसले नाही पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. तर आता पाहू शकता आता हे बऱ्यापैकी आपलं झालेलं आहे. आता आपल्याला गूळ चेक करायचा आहे. तर गूळ कसा चेक करायचा, जसं आपण साखरेचा पाक कसा चेक करतो तसा करायचा असतो. वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि एक थेंब जो आहे ना तो पाकाचा त्याच्यामध्ये सोडायचा. त्याची गोळी तयार झाली की आपल्याला समजायचं की आपला पाक हा तयार झालेला आहे. तर आता पाहू शकता इथं आपलं आता मी हे पूर्ण जे काही कण आहे ते सगळे मी काढते बाजूला, की त्याच्यामध्ये कण अजिबात राहिले नाही पाहिजे, नाहीतर मग चिक्की आपली चांगली नाही होणार. तर इथं बघा आता मी बाजूला वाटीमध्ये काढून घेतलं थोडंसं. तर आता गोळी बनली पाहिजे, गोळी बनली की समजायचं आपला पाक हा तयार झालेला आहे. तर पुन्हा मी मिक्स करून घेतलं. आता तुम्हाला मी दाखवतेच पुढं की कशी गोळी बनली. आणि याच्यामध्ये मी 2 चमचे तुपाचे टाकलेले आहेत. तूप टाकल्याने काय होतं, चिक्कीला ना म्हणजे चकाकी येते आणि सगळ्यात महत्त्वाचं तूप टाकलं की आपली चिक्की जी आहे ना ती कडक होत नाही. त्यासाठी आपल्याला तूप टाकायचं असतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तूप आपण जास्त चिक्की कडक होऊ नये म्हणजे पाक वगैरे, तर त्याच्यासाठी आपल्याला तुपाचा वापर करायचा असतो. तर आता बघा इथे बघा वाटीमध्ये घेतलं मी हे थोडंसं मिश्रण आणि हे बघा अशी गोळी मिक्स करून बघायची. तर इथं बघा आता ते गोळा होतोय तयार. तो बघा खाली पडला माझ्या हातातून. हे बघा आता असं बघा गोळी अशी तयार झाली तर समजा आपला पाक असा हा तयार झालेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला जे तीळ आपण जे भाजलेले आहेत ते इथं टाकायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये वेलची पावडर वगैरे पण टाकू शकता किंवा जायफळ पावडर, मी काय टाकलेली नाही आहे. जायफळ पावडर काय आमच्याकडे आवडत नाही आणि वेलची पावडर होती पण तरी पण मी काय टाकली नव्हती. तर आता बघा हे असं टाकून घेतलं मिश्रण आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. एका साईडला आपल्याला एका भांड्याला तूप लावून घ्यायचं. आता कुठल्या भांड्यात आपण चिक्की बनवणार आहोत ते भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला त्याला तूप लावून घ्यायचं, म्हणजे ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण पटकन आपण त्याच्यावरती ओतू शकतो. तर आता पाहू शकता बघा असं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्स झालं की आपल्याला ते त्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे आणि आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे. तर सेट करायला कसं लगेच सेट करून घ्यायचं आणि कट देऊन ठेवायचे, नाहीतर चिक्की जर कडक झाली तर मग ते कट करता येत नाही. त्याच्यासाठी आपल्याला सुरुवातीलाच आपल्याला हे कट देऊन घ्यायचे असतात. तर आता इथं हे जे मिश्रण आहे ना, इथं मी पोळपाटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता तेही मिश्रण इथं काढून घ्यायचं आहे आणि ते चाकूने आपल्याला पहिले ते एका भांड्याने सेट करायचं, म्हणजे ग्लास वगैरे त्याच्याने व्यवस्थित असं दाबून घ्यायचं.
आणि त्याच्यानंतर आपल्याला हे चाकूने कट देऊन घ्यायचे. आता बघा हे सगळं मिश्रण इथं मी काढून घेतलं आणि व्यवस्थित थापून घ्यायचं. आता कट करतानाचा व्हिडिओ राहून गेला तर हे पाहू शकता अशा आपल्या चिक्क्या तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर जर का पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जास्त घाई न करता कट करायचं, नाहीतर मग हे तुटण्याची शक्यता असते. हे जास्त मऊ झाले त्याच्यामुळे थोडंसं तुटलेलं दिसतंय तुम्हाला, पण या पद्धतीने तुम्ही नक्कीच करा आणि वापरताना चिक्कीचं गूळ वापरा, म्हणजे चिक्की खूप छान होईल. तर नक्की ट्राय करा. धन्यवाद.